नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
शेतकरी कुटुंबातील भेंडईतील 3 वर्षीय अनन्या ज्ञानेश्वर गदाई ही मुलगी खेळण्यात दंग असताना चुकून तिचा हात कडबाकुट्टीच्या मशीनमध्ये गेल्यानं मनगटापासून पूर्णपणे कापला गेला. अशा परिस्थितीमध्ये तिच्या कुटुंबियांनी तिला उपचारासाठी नगर शहरात आणलं. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून प्लास्टिक सर्जन डॉ.आदित्य दमाणी यांनी 11 तास शस्त्रक्रिया करून हाताचा मनगटापासून विलग झालेला पंजा पुन्हा जोडला. तुटलेल्या हाताचा रक्तपुरवठा पुन्हा सुरू झाला, अशी माहिती डॉक्टर दमाणी यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. 3 वर्षीय शेतकरी कुटुंबातील मुलीचा मनगटापासून विलग झालेला पंजा शस्त्रक्रियेने पुन्हा जोडल्याने डॉक्टर दमाणी व त्यांच्या सहकाऱ्यांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
आता आम्ही जी शस्त्रक्रिया केली बेसिकली त्यात total amputation of right hand होतं त्याला, at the level of wrist joint तिथं त्याला टोटल ॲम्प्युटेशन झालं होतं. या शस्त्रक्रियेचं नाव रिप्लांटेशन सर्जरी असं म्हणतो आपण. ही एक मायक्रोवॅस्क्युलर सर्जरी आहे, जेणेकरून आपण शरीरातल्या छोट्या नसा आणि बाकी रक्तवाहिन्या आणि जे शिरा आहेत, काही स्नायू आहेत, हे सगळं जोडतो, त्याच्यात हाडं जोडतो याच्यात. आता हे ऑपरेशन आमचं चालू झालं आहे संध्याकाळी 7:30 वाजता आणि आमचं हे सकाळी जवळजवळ 7 वाजेपर्यंत हे ऑपरेशन चाललं आहे असं. तर ही केस नक्कीच आमच्यासाठी चॅलेंजिंग होती, कारण दिवसभराच्या शस्त्रक्रिया 2-3 पहिलेच झाल्या होत्या. ते सगळं केल्यानंतर मेंटली आणि फिजिकली पण आम्ही फटीग होतो सगळेजण. पण ते हात आणि त्या मुलीचं हे बघूनच आम्ही सगळेजण, म्हणजे लिटरली माझी मुलगी पण याच वयाची आहे, आम्हाला ते तेव्हाच वाटलं की नाही, आपण काही करून याला वाचवायचं आहे. असं करून आम्ही ते त्या पेशंटला तेव्हा घेतलं ऑपरेशनला आणि मग आम्ही रात्रभर मेहनत करून सकाळपर्यंत आम्हाला ते यश मिळालं. ही शस्त्रक्रिया सर सुयोग प्लास्टिक सर्जरी सेंटर म्हणून आहे, माझं सेंटर आहे हे. तर हे वाढणे हॉस्पिटलच्या कॉम्प्लेक्समध्येच मी चालू केलं आहे. इकडं ही शस्त्रक्रिया झाली. अंडर आमच्याकडे एक ऑपरेटिंग मायक्रोस्कोप आहे, याच्या अंडर ते झाले. या शस्त्रक्रियेला खर्च सर साधारणतः एक शस्त्रक्रिया आणि त्याच्यानंतरचं पूर्ण पोस्ट ऑपरेटिव्ह मॅनेजमेंट सगळं राहून एक 20-25 दिवसाचं मॅनेजमेंट होऊन तिला फक्त एक 2.5 लाखापर्यंत टोटल खर्च आला पेशंटला. अशी कधी कोणाची घटना घडली तर माझं हेच सगळ्यांना सांगणं आहे की सगळ्यात पहिले तर तुम्हाला ज्या सेंटरला जायचं आहे तिथं पहिले फोन करून कळवावे सगळ्यात पहिले, म्हणजे तिथं ते लोक तयार असतात, त्यांचे पण काही प्रिपरेशन असतात, ते करून ठेवतात सगळं, जेणेकरून टाईम वाचतो. एक हे कळवल्यानंतर आजूबाजूचं जे पण डॉक्टर असतील त्यांच्याकडनं ते भाग जो आहे त्याचा व्यवस्थित प्रिझर्व करून आणि ते लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करावा. 3 तासाच्या आत जर का पेशंट पोहोचला आमच्यापर्यंत आणि 4 तासापर्यंत ही सर्जरी चालू झाली तर ह्याचा रिझल्ट सकारात्मक पॉझिटिव्ह रिझल्ट येऊ शकतो.
ते कशा पद्धतीने सील करायचं आहे ते लोकांना?
हे आता सील करताना आपल्याला जे तुटलेला भाग असतो त्याला व्यवस्थित साफ करून घेणे आणि चांगल्या एक स्वच्छ पाण्याने साफ करून, घासायची गरज नाही आहे याला, एक स्वच्छ पाण्याने रनिंग वॉटरनी जरी आपण साफ केला याला, ते करून एक आपल्या ओल्या ओल्या फडक्यात, स्वच्छ फडक्यात याला गुंडाळून घेणे आणि हा भाग एका प्लास्टिकच्या पिशवीत सील करणे आणि ही पिशवी कधी कधी लूज राहते म्हणून ही दुसऱ्या पिशवीत परत सील करणे. असं केल्यानंतर हे जे आपला भाग आहे हा आपल्याला बर्फाच्या पाण्यात ठेवायचा आहे. पूर्ण बुडवायची याला गरज नाही, फक्त पाण्यात जरी ठेवला तरी चालतंय आणि ते बर्फाच्या पाण्यात ठेवून आमच्याकडे घेऊन यायचं.
नमस्ते, मैं डॉक्टर श्रद्धा दमानी, मैं भूल तज्ञ हूँ. आमचे भूलचे सिवाय सर्जरी काय पॉसिबलच नाही होते. ते पेशंटला खूप भीती होते की कसं होणार, कसं आम्हाला किती त्रास होणार. पण एक बार भूल दे दी पेशेंट को तो पेशेंट को कुछ पेन नहीं होता, पेशेंट को कुछ पता नहीं चलता क्या ऑपरेशन हो रहा है, कितनी देर ऑपरेशन हो रहा है. 11 घंटे की भूल देना वैसे ही चैलेंजिंग होता है और उसमें जब पेशेंट इतना छोटा हो, सिर्फ 3 साल की बच्ची हो, तो हमारे लिए चैलेंजेस और ज़्यादा बढ़ जाते हैं. भूल देना, भूल से वापस बाहर निकालना, पूरे टाइम भूल मेंटेन करना, बॉडी में आईवी फ्लूइड्स देने पड़ते हैं. ऐसा नहीं है कि भूल दी तो पेशेंट को पेन नहीं होता है या समझ नहीं आता है. उसके बाद भी हमें कुछ मेडिसिन देने पड़ते हैं जिससे पेशेंट को आजू बाजू के एटमॉस्फेयर में क्या चल रहा है वो समझ ना आए, उनको बिल्कुल पेन ना हो, उनकी बॉडी बिल्कुल भी मूव ना करे. इन सब चीज़ों के लिए अलग अलग तरीके के इंजेक्शन्स होते हैं जो बच्चों के वेट के अनुसार उनकी डोजेस कैलकुलेट करके बराबर मात्रा में दी जाती है ताकि बाद में भूल से निकलने में कुछ तकलीफ ना हो. बच्चे की हालत जब आई थी तो पेरेंट्स बहुत पैनिक थे, बट उन्होंने हम पे बहुत विश्वास रखा कि सब अच्छे से हो जाएगा. हमने तुरंत पेशेंट को सर्जरी के लिए लिया. अभी बच्चे की हालत एकदम अच्छी है. बच्ची हमको देख के यहाँ डर रही है, लेकिन जब हॉस्पिटल में मिलती है तो खुश होती है. बाकी उसका फ्यूचर अच्छा हो गया, हमें उसी चीज़ की बहुत खुशी है.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.